मी राहुल रहाटाडे, वडगाव काशिंबेच्या शाळेवर इथल्या ह्याच केंद्रात लांडेवाडीच्या. तर आपल्या ह्या यशवंतराव कला क्रीडा महोत्सवाअंतर्गत या तालुक्यात स्तरीय ज्या स्पर्धा आहेत त्या फार उत्साहात साजऱ्या होत आहेत. सकाळी लोकनृत्य स्पर्धा झाली उद्घाटनानंतर आणि बाकी वैयक्तिक स्पर्धा आता एक एक चालू आहेत. तर बऱ्याचशा स्पर्धा वैयक्तिक उरकलेल्या आहेत आणि उद्या सांघिक खेळांच्या स्पर्धा होणार आहेत. तर एकंदरीत खूप उत्साहात स्पर्धा साजऱ्या होत आहेत. या सगळ्या विद्यार्थी फार उत्साहाने स्पर्धांमध्ये सहभागी होत आहेत. फार इरिशिरीने आपला नंबर काढण्यासाठी ते भाग घेत आहेत. हारले तर खूप खचत आहेत, परंतु त्या खेळातूनच त्यांना उभारी मिळते आणि ते पुढे जीवनात पण ह्याचा फायदा त्यांना होत राहत असतो.
एकंदरीत आयोजन नियोजनाबाबत तुमचं काय मत आहे?
आयोजन आता तसं पाहिलं तर आमच्याच केंद्राचं आयोजन आहे हे आणि खूप सारे तालुक्याची सगळी टीम, तालुक्याच्या वेगवेगळ्या शाळांमधून शिक्षक इथं आहेत. आपले बी आर सीचे सगळे कर्मचारी किंवा अधिकारी वर्ग असतील, सगळेजण इथं भाग घेतलेला आहे आणि सगळ्यांनी मिळून ह्या स्पर्धा उत्साहाने आणि यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी सगळे प्रयत्न करत आहेत आणि त्या पार पडतील असा विश्वास पण आम्हाला आहे इथं.
धन्यवाद सर.
चालेल.
फोन.